हंसराज जाधव सर, काय शुभेच्छा द्याल आपण दीपावलीच्या, काय शुभ संदेश आहे?
नमस्कार, मी हंसराज जाधव, अखिल महाराष्ट्र रास्ता दुकानदार संघटनेचा मराठवाड्याचा अध्यक्ष आहे. तसंच मराठा क्रांती मोर्चाचा एक समन्वयक म्हणून आपल्याला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि यावर्षी महाराष्ट्रामध्ये तसंच आमच्या मराठवाड्यात लातूर, बीड, उस्मानाबाद, धाराशिव तसेच सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी झालेली आहे. या भागात आपण शेतकऱ्यांना तसं उभा तर करू शकणार नाही, पण आपापल्या परीनं काहीतरी मदत करूया आणि ही दिवाळी सर्वांसाठी गोड करण्याचा एक मानस आमचा एक हात मदतीचा हा कार्यक्रम आम्ही लातूरमध्ये हाती घेतला आहे. त्या अनुषंगाने आमचे डॉक्टर हर्षवर्धन राऊत पाटील, DS Patil आणि विशाल जाधव आणि मी आमच्या पुढाकारानं किंवा आमच्या समन्वयानं एक हात मदतीचा म्हणून आम्ही एक हे चालू केली, मोहीम चालू केली होती. त्याला भरभरून असा प्रतिसाद लातूर तसेच महाराष्ट्रातून आम्हाला भेटला. तसेच ती मदत आम्ही योग्य त्या हाती सोपवण्याचं काम केलेलं आहे. तसंच मी आता आपल्या मार्फत एक आवाहन करू इच्छितो की असा जर लातूर किंवा परिसरातील कोण कुटुंब असेल की बाबा तो अन्नापाना वाचून कशा वाचून जर त्याची दिवाळी होणार नसेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही त्यांना आमच्या परीनं योग्य ती मदत करून त्यांच्या दिवाळी कशी गोड होईल, फुलाची पाकळी म्हणून आम्ही त्यांना योग्य ती मदत करू, एवढेच मी आपल्यामार्फत तो आव्हान करू इच्छितो. आणि ही दिवाळी आपल्या सर्वांना मंगलमय जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.